मित्रांनो नमस्कार, TENDER GURU चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सतत शासकीय टेंडरविषयी माहिती देत असतो. आज आपल्याला चेक करायचं आहे की एखादं शासकीय TENDER जर आपल्याला बघायचं असेल, डाउनलोड करायचं असेल तर आपण कशा माध्यमातून करू शकतो. आपण आलेलो आहे टेंडर्स महाराष्ट्र या वेबसाईटला, ज्यामध्ये महाराष्ट्रातील जेवढे काही शासकीय ऑफिसेस असतील, निमशासकीय ऑफिसेस असतील, त्या सर्व ऑफिसेसची टेंडर्स आपल्याला या वेबसाईटला बघायला मिळतील. विशेष म्हणजे या टेंडरच्या वेबसाईटला जर आपल्याला टेंडर्स बघायचे असतील तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा लॉग इन ID आणि पासवर्ड असण्याची काही गरज नाही. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशनची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आपण जर नवीन युजर असाल तर आपल्याला फक्त इथे सर्चिंग करता येईल, महाराष्ट्रातलं कुठलंही टेंडर्स तुम्हाला पाहता येईल. तर सर्वात प्रथम बघूया आपण कशा माध्यमातून ते टेंडर्स इथे बघू शकतो. तुमच्यासमोर नवीन कॉलम येत असेल लेटेस्ट टेंडर्स. लेटेस्ट टेंडर्स म्हणजे आजपर्यंतची जी नवीन नवीन कामं आलेली आहेत, जी नवीन नवीन शासनाची निविदा आलेली आहे, त्याची यादी तुम्हाला इथे पुढे जाताना दिसते. आपल्याला जायचं आहे सर्वप्रथम TENDER search या कॉलमला. TENDER search कॉलममध्ये आपण आपल्या कॅटेगरी वाईज काम इथे शोधू शकतो. तुमची कॅटेगरी असेल कन्स्ट्रक्शन तर टाकायचे तिथे कन्स्ट्रक्शन, प्रिंटिंग असेल प्रिंटिंग टाका. तुमची जी काही कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीला तुम्हाला इथे टाकायचं आहे. मी टाकतोय कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन टाकतो आणि सर्च करतोय. तर महाराष्ट्रात सध्या कन्स्ट्रक्शनची कामे जी चालू आहे ती कामाची यादी आपल्याला इथे दिसते. आता ही यादी दिसल्यानंतर आपल्याला इथे बघायला मिळतं की हे TENDER कधी आलेलं आहे, याला म्हणतात पब्लिश डेट. त्यानंतर हे कधीपर्यंत भरायचे त्याला म्हणतात सेल एंड डेट, आणि हे TENDER कधी ओपन होणार आहे तर ती आहे ओपनिंग डेट्स. या तिन्ही डेट्स तुम्हाला या कॉलमप्रमाणे इथे पाहता येतील. हे झाल्यानंतर आपण आता एखाद्या टेंडरवर क्लिक करतोय, तर क्लिक केल्यानंतर टेंडर्समध्ये काय काय डॉक्युमेंट्स पाहिजेत, काय काय पाहिजेत, कसं टेंडर्स आहे, किती पैसे भरायचे आहेत, याची सर्वच्या सर्व डिटेल्स तुम्हाला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जी सेल एंड डेट आहे त्या सेल एंड डेटच्या अगोदरच तुम्हाला हे TENDER डाउनलोड करता येईल. एकदा तुमच्या टेंडरची सेल एंड डेट गेली तर नंतर तुम्हाला हे TENDER हे वेबसाईटला बघायला मिळणार नाही. इथे तुम्हाला टेंडरची व्हॅल्यू दिसते, EMD दिसतो, TENDER फी दिसते, कधीपर्यंत करायचं आहे वगैरे वगैरे सर्व डिटेल्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्या टेंडरची डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही इथे मोफत डाउनलोड करू शकता. इथे फक्त तुम्हाला डाउनलोड ॲज झिप फाईलला क्लिक करायचं आहे किंवा या PDFला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे कॅप्चा कोड विचारेल. कॅप्चा कोड विचारल्यानंतर ॲटोमॅटिकली ही डॉक्युमेंट तुमच्या प्रोफाईलला, तुमच्या लॅपटॉप कॉम्प्युटरला डाउनलोड होऊन जाते. डॉक्युमेंट डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही बघायचं आहे की त्याच्यामध्ये काय काय टर्म्स आहेत, एलिजिबिलिटी काय असते टेंडरची, ते तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.